काय झालं?
म्हणजे तुम्ही स्पेसिफिकच विचारता. तुम्ही स्पेसिफिकच विचारता, त्यामुळे तुम्हाला विचारतो.
नाही सभापती महोदय, माझा प्रश्न आहे मंत्री महोदयांना की असं सर्वत्र धोरण तुम्ही घेताय कंत्राटी पद्धतीनं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा स्वरूपाचे धोरण तुम्ही त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने घेतलं. आता शिपाई रिटायर्ड झाल्यानंतर तो कंत्राटी पद्धतीने भरायचा तुमचं धोरण या ठिकाणी. मग आता कंत्राटी पद्धतीनं धोरणात त्यात सुरक्षितता काय, कोण माणसं असे राहणार आहेत, सोडून गेल्यानंतर परत कंत्राटी पद्धतीने आपण भरणार आहोत का? अशा स्वरूपाचे अनेक प्रश्न या माध्यमातून निर्माण होतात. माझा प्रश्न असा आहे या संदर्भामध्ये की एकतर संस्था चालकांच्या जवळजवळ सगळेच अधिकार तुम्ही काढून टाकलेले आहे, वेतनेतर अनुदानही त्यांना देत नाही आहे. ज्या काही सवलती पूर्वी मिळत होत्या त्याही संस्था चालकांच्या त्या संस्थांना येत नाही. आता झाडू मारायला सुद्धा हेडमास्टरच लागतो आम्हाला. आता रंगरंगोटीला पैसे नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, स्वच्छतेसाठी पैसे नाही आहे. आणि मग एखाद्या ठिकाणी कायमचा जर असेल तर तो 24 तास कामापैकी 8 तासची ड्युटी रात्री करू शकेल, दिवसा करू शकेल, अशा स्वरूपाचं आहे. नाही, मी प्रबंध वाचत नाही पण डेव्हलप करतो, भूमिका तर मांडावीच लागणार आहे, शिक्षणाचा विषय आहे. तर माझा प्रश्न असा आहे की हे धोरण तुम्ही घेता आहात ते अत्यंत चुकीचं धोरण आहे. या संदर्भामध्ये हे तुमचं एक तर पहिल्यांदा हे तुमचे जे संच मान्यता वगैरे हा काय प्रकार असतो त्याच्यामधला एक आकृतीबंध, आकृती संच मान्यता ते आकृतीबंध, हा आकृतीबंधच तुम्ही रद्द केला पाहिजे, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि यापुढे कायमस्वरूपीच भरती झाली पाहिजे या संदर्भात शासन निर्णय घेणार आहे का?